मुझे गिराने के लिए कई बड़े लोग बार बार गिरे, इसलिए ये मुमकिन नहीं है. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मला इथंच बांधून ठेवणं, मला टार्गेट करणं हे आज नाही, स्वर्गीय मुंडे साहेबांपासून अनेक जणांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. वाईट एका गोष्टीचं वाटतं की ज्या शब्देतून मला टार्गेट करण्यात आलं, जी पातळी एवढ्या मोठ्या नेत्याची, ज्यांना आजही आम्ही त्यांचा आदर करतो, आजही आम्ही त्यांना आदरयुक्तच बोलतो, आम्ही कधीच आयुष्यात भलेही आम्ही दादांच्या सोबत राहिलो तर त्यांच्या बाबतीत आम्ही कधी अशी व्यक्तिगत टीका केली नाही. पण ज्या ठिकाणी माझं घर, माझी जात अशा पद्धतीच्या एवढ्या मोठ्या नेत्याला ज्यावेळेस अशी टीका माझ्यावर करावी लागते, त्यावेळेस परळी वैद्यनाथ मतदारसंघातली मायबाप जनता अतिशय हुशार आहे, सुज्ञ आहे. त्यांना माहीत असतं की आपल्या माणसाला का टार्गेट केलं जातं आणि टार्गेट करायचा कोणी प्रयत्न केला तर त्यांचं टार्गेट कसं हाणून पाडायचं हे सुद्धा परळीकरांना फार चांगलं माहिती आहे. त्यांना इथून किती किलोमीटर माहिती आहे का? किती?
जवळपास 250 किलोमीटर, 2500 किलोमीटर.
आ? इथं 20 किलोमीटर राजकारण बदलतंय, 20 किलोमीटरवर, आणि तुम्ही 2500 किलोमीटरचं सांगताय. काय होत? ज्या त्या राज्याच्या वेगवेगळ्या प्रश्नावरती त्या निवडणुका असतात, पण ज्या ज्या वेळेस महिला सुरक्षेचा प्रश्न या ठिकाणी आला त्या त्यावेळेस या सरकारने आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीसांनी अतिशय पुढे जाऊन त्या ठिकाणी ज्याला त्याला तिथंच न्याय <coughs> मिळाला पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था आपण बघितली बदलापूरच्या प्रकारात. त्यामुळं महिला सुरक्षा ही या राज्य सरकारची प्राथमिकता.